राम राम मंडळी, NextGen Farming या युट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. आता बऱ्याच दिवसानंतर आपला ऑन स्क्रीन व्हिडिओ मध्ये रील वगैरे टाकलाय कामामुळं. आणि आता इम्पॉर्टंट विषय असा आहे की सध्या पाऊस आहे, टोमॅटोची लागवड सुरू आहे, काहींची लागवड सुरू होणार आहे आणि काहींची ऑलरेडी 15 मेची लागवडी केलेली आहे. तर एक जनरल हा व्हिडिओ आजचा रेकॉर्ड करायला मागचं कारण काय होतं की टोमॅटोची काळजी कशी घ्यायची या दिवसांमध्ये, येणाऱ्या दिवसांमध्ये. आता तुम्ही बघितलंय की मध्ये धो धो पाऊस पडला, पाऊस उघडला, त्याच्यानंतर परत पाऊस पडलाय, परत उघडलाय. आता आजही पाऊस उघडलाय, उद्या सांगता येत नाही, आभाळ वगैरे लागलंय तर पाऊस पडू शकतो. तर मग जनरली काय काय काळजी घ्यायची आपल्याला, ज्या 15 मेचे जे लागवड आहे त्यांची काय काळजी घ्यायची, एक थोडक्यात आढावा सांगतो. जे आता लागवड करणार आहे त्यांची काय काळजी घ्यायची आणि तुम पुढं 15 जुलैला जे लागवड करणार आहे त्यांनी काय काळजी घ्यायची, हे सर्वांचा आपला एक एकत्रित व्हिडिओ असणार आहे. तर थोडक्यात विषय म्हणजे तिन्ही असू द्या लागवड, 15 मेची लागवड असू द्या किंवा आता लागवड सुरू झाल्या त्यांची असू द्या किंवा 15 जुलैची लागवड असू द्या अपकमिंग किंवा 15 जूनची अपकमिंग असू द्या, सगळ्यांना एकच विषय कॉमन आहे की तुम्हाला पेस्ट अँड डिसीजवर नियंत्रण ठेवणे, म्हणजे किडी आणि रोगांवर नियंत्रण इथून पुढे महत्वाचं असतं. किडीपेक्षा बी रोगांवर नियंत्रण करणं खूप खूप महत्वाचं आहे, अत्यंत महत्वाचं आहे. मी मागेही व्हिडिओ तुम्हाला टाकला होता की डस्टिंग पंपाचा आहे, त्याचा वापर सुरू करा, आम्ही वापरला, त्याच्यावर मी पुढे बोलतोय. आता काय काय होऊ शकतं, सर्वात पहिले तुमचा करपा म्हणजे अर्ली ब्लाईट, लेट ब्लाईट, त्याच्यानंतर पानांवर येणारे ठिपके, त्याच्यानंतर आपण काय म्हणतो भुरी आणि डावणी मिल्ड्यू, एवढे जे रोग आहेत टोमॅटोचे ते जनरली येऊ शकतात. त्याच्यानंतर आमच्यासारखा जो जुना प्लॉट आहे याच्यामध्ये भुरीचं प्रमाण वाढू शकतं. त्याच्यानंतर पानांवर डाग पडणे, थोडे पानं अशा प्रकारे पिवळे होणे, हे लेट ब्लाईटचे लक्षण आहेत. तर या पिकांवर आता जुन्या प्लॉटचा असा आहे की त्याच्यावर कंट्रोल तर करणं आपलं महत्वाचं आहे, पण नवीन प्लॉटवर जे अर्ली स्टेजमध्ये येणारा अर्ली ब्लाईट आहे त्याचाही चांगल्या प्रकारे तुम्हाला कंट्रोल करता आला पाहिजे. मार्केटमध्ये फंजीसाईड खूप मोठे आहेत, पण ओळखणं खूप महत्वाचं आहे. माझा पहिलाही व्हिडिओ होता की उशिरा येणार आणि लवकर येणारा करपा कसा ओळखायचा, आणि आताचाही तो व्हिडिओ असणार आहे. आता काळजी काय असणार तुम्हाला, पाऊस पडून गेल्यानंतर शेतामध्ये पाणी साठलं नाही पाहिजे, साचलं नाही पाहिजे, हे लक्षात ठेवा. पाणी जर बाहेर कसं काढता येईल काढा. जे लागवड करणार असेल त्यांनी उंच बेड जो आपला नेहमीचा आहे तो वापरा. उंच बेड वापरल्यामुळे काय होईल, पाणी लवकर निथरून जाईल. उताराला तुम्ही आडवी पेरणी, आपला जुना विषय होता, पण टोमॅटोला उताराच पेरणी करा, जेणेकरून पाणी निघून गेलं पाहिजे, म्हणजे पाणी साचू देऊ नका. दुसरी गोष्ट मी तुम्हाला हजार वेळा सांगतोय, पाऊस पडून गेल्यानंतर जर तुम्हाला फवारणी शक्य होत नसेल तर तुम्ही डस्टिंग करा. शेतकरी मित्रांनो, द्राक्ष बागायतदारांना सांगायची गरज नाही, ते ऑलरेडी डस्टिंग करून करून त्यांचं पीक अक्षरशः वाचवतात. तर टोमॅटो पिकालाही तुम्ही डस्टिंग करा. डस्टर पंप तुमच्या लोकल मार्केटमध्ये भेटत असेल तर ते अवेलेबल करून घ्या. नसन भेटत लोकल मार्केटमध्ये तर माझ्याशी संपर्क साधा, मी तुम्हाला डस्टिंग पंप उपलब्ध करून देऊ शकतो. दोन प्रकारचे डस्टिंग पंप आपल्याकडे आता, जो 4 स्ट्रोक इंजिनचा आहे तो त्याच्यामध्ये 100 ml oil टाकावं लागतं, पेट्रोलमध्ये ऑइल टाकायची गरज नाही. एक रस्सी मारली तुमचं डस्टिंगचं काम चालू होतं. आणि दुसरा बॅटरी ऑपरेटेड पंप आहे, तोही तुम्हाला भेटू शकतो. जर ज्यांचं बजेट कमी आहे, ज्यांचं 8,500-9 हजारापर्यंत बजेट नाही, ज्यांचं 6,000 ते 7 हजारापर्यंत बजेट आहे, ते बॅटरी पंपही घेऊ शकतात डस्टिंगसाठी. त्याचाही संपर्क तुम्ही ग्रुपला करू शकता, माझ्या पर्सनल नंबरला करू शकता, मी खाली नंबर देतोय. हा झाला डस्टिंगचा विषय. डस्टिंग करण्यामागचे फायदे खूप होतात. पहिली गोष्ट, आपल्या ज्या बुरशीनाशकाच्या पावडरी असतात, साप पावडर असू द्या, मेनकोजेब असू द्या, बाविस्टीन असू द्या, कार्बनडायझेम असू द्या, तुमची अँट्राकॉल असू द्या, रोको असू द्या, यांची कॉस्ट कमी आहे. आणि डस्टिंग केल्यानंतर फवारणीपेक्षाही डस्टिंगला वेळ कमी लागतो. तुमचं अवघ्या 10 मिनिटामध्ये 2 एकर रान डस्टिंग केलं जातं. त्याच्यानंतर जो थर तयार होतो, पाणी ऑलरेडी असतं आणि आपले बुरशीनाशक स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही असतात, पाणी तर ऑलरेडी असतं, पाऊस पडून गेलेला असतो, तर तो जो पावडरचा थर आहे तो पूर्ण पानांना कव्हर करतो, पूर्ण 100% सिक्युरिटी, जसं सिक्युरिटी गार्ड रक्षण करतो तसा डस्टिंग आपल्या पिकांचं 100% त्याला सिक्युरिटी देतात. त्यामुळं डस्टर तुम्ही टोमॅटो फार्मर आहात, कोणतेही पीक असू देत, जर तसं पाहिलं कॉस्टली जे जास्त आपल्याला आमदनी असतं तर त्याच्यासाठी डस्टिंग पंप तुमच्या घरात एक पडलेलाच पाहिजे. वन टाइम कॉस्ट असती, तर एक म्हणजे ती एक काळजी असते. त्याच्यानंतर दुसरा पर्याय असतो, जर तुम्हाला फवारणी करायची असेल, आता लागवड झालेली असू द्या, तुमचं जुनं क्षेत्र असू द्या किंवा नवीन लागवड करत असले पावसाळ्यामध्ये, तरी हा तुमच्या व्हिडिओ कामी येईल. दुसरा प्रयोग असतो तुमच्या फंजीसाईड फवारणी करताना, जर पाऊस सतत लागलाय आणि तुम्ही फंजीसाईड फवारणी करू शकत नाही, तर तुम्ही ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, बॅसिलस, सोप्पं सरळ ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, बॅसिलस हे जे काही आपलं जैविक बुरशीनाशक आहे, सरळ पंप उचला, लिक्विड घ्या किंवा पावडर फॉर्ममध्ये घ्या, कालवा आणि शेतामध्ये चालू पावसामध्ये फवारा, 100% कंट्रोल मिळेल तुम्हाला. म्हणजे काय असतं पावसाळ्यामध्ये, उन्हाळा आणि हिवाळ्यामध्ये फंजीसाईड महागडे वापरून वापरून आपण कंट्रोल आणू शकतो, पण पावसाळ्यामध्ये तुम्ही एखादं मारले, एखादं चांगलं चांगलं किंवा हलकंही म्हणा मारलं, पाऊस पडला धुवून गेलं, फायदा होत नाही. त्यामुळं पावसाळ्यामध्ये टोमॅटोची काळजी घेताना आपल्याला टाइम टेबल पाहूनच आपल्याला फवारणी करावी लागते. टाइम टेबल आपल्याला पाहता येत नाही, तो पाऊस धो धो रिचवतो आणि हे झाडं आपले धुवून निघतात, आपला पैसा वाया जातो. त्यामुळं डस्टिंग करणे, जैविक बुरशीनाशक वापरणे हाच एकमेव पर्याय आहे. एकमेव म्हणता येत नाही, म्हणजे हा बेस्ट पर्याय आहे त्या सिच्युएशनमध्ये आपल्या झाडांना हिरवं ठेवणं. त्याच्यानंतर पावसाळ्यामध्ये नेमॅटोडचा प्रॉब्लेम जास्त येतो, त्यामुळे नेमॅटोड साठी जे काही औषधं बाजारामध्ये असतात, जैविक असू द्या, पेसिलोमायसिस असू द्या किंवा काय असतील जैविक असू द्या किंवा रासायनिक असू द्या, तुमचे कीटकनाशक बाजारात उपलब्ध आहेत, ते जमिनीतून देत चला. ट्रायकोडर्मा सोडोमोनासही नेमॅटोडला काम करतं, त्याच्याही फवारणी तुम्ही ड्रिंचिंग जमिनीतून करा. त्यामुळे हा एक काळजी आपल्याला टोमॅटोमध्ये घ्यावी लागते. त्याच्यानंतर आता एक महत्त्वाचा तिसरा येतो आपलं अन्नद्रव्य, मायक्रोन्युट्रिएंटची मॅनेजमेंटमध्ये पावसाळ्यामध्ये झाडाला खालून दिलेलं अन्नद्रव्य अपटेक होत नाही, त्याच्यानंतर ते फळाला लागू होत नाही आणि फळ पोसवत नाही किंवा झाडाचा शेंडा पिवळा पडणे. आता याच्यामध्ये मी झिंक आणि फेरस दिलं होतं, माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, तर या क्षेत्रातला पिवळेपणा निघून गेला. झिंक आणि फेरस कोणतं जैविक दिलं होतं मी लिप बायोसिसचं, तर हिरवेपणा आता आलाय झाडांना. पण दुसरी गोष्ट, वरतून कॅल्शियम बोरांची फवारणी घेत चला, चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंटची फवारणी काढत चला. म्हणजे सिंपल सिंपल गोष्टी स्टेप फॉलो करायच्या. आणि पावसाळ्यामध्ये पानं वरून तपासल्यापेक्षा, हे जे पान आहे वरून तपासल्यापेक्षा शेतकरी मित्रांनो शक्यतो खालून जेवढं तपासता येईल तेवढं तपासत चला. किडी लागली का, भुरी लागली का, करपा आलाय का. करपा वरून दिसतो पण भुरी वरून दिसत नाही, वरून पिवळे पडते, खालून भुरी असते. आणि ह्या गोष्टी नित्य नियमानं करा, जेणेकरून काय होणार, आपलं नुकसान होणार नाही. पावसाळ्यामध्ये ह्या छोट्या मोठ्या काळजी घ्यायची असते. म्हणजे बघा, डस्टिंग करणे फंजीसाईडची, त्याच्यामध्ये कीटकनाशक जर कोरडं असलं तर तुम्ही फवारणी करू शकता, पण कीटकनाशकाचा प्रॉब्लेम येत नाही फंजीसाईडचे डस्टिंग करणे, त्यामुळे जे येणारे रोग आहेत त्याची काळजी घ्यायची. अजून एक मुद्दा सुटला होता माझा, फ्युजेरियम मर. आता शेतामध्ये फ्युजेरियम मर दिसायला लागत, त्याच्या मी मागचे जे माझे व्हिडिओ आहेत, काय म्हणतो आपण ड्रिंचिंगचे व्हिडिओ, त्याचा तुम्ही वापर करू शकता किंवा मला कॉन्टॅक्ट करा तुम्ही पर्सनलला, तुम्हाला कोणत्या ड्रिंचिंग करायचे ते सांगा. कॉमन तर आहेच आपले कार्बनडेजी, मेनकोजेब, रिडोमिल गोल्ड, त्याच्यानंतर अँट्रागॉलची पावडर, 22 टीन, मेटॅलॅक्झिल 45. पण तुमची सिच्युएशन पाहून सजेशन करावं लागतं, त्यामुळे कोणतंही मी सांगितलं यापैकी कोणतंही घेऊन आणून सोडलं असं चालत नाही, त्यामुळे पर्सनल सल्ला तुम्हाला द्यावा लागेल कंडिशन पाहून. तो एक विषय हुकला होता की फ्युजेरियम मरवरही लक्ष ठेवावं लागतंय. ते दुसरी तुमचा करपा, डावणी, भुरी आणि पानांवर ठिपके आणि पानगळ ह्या गोष्टीवरही काळजी घ्यावी लागते. पाऊस पडल्यानंतर सांगितल्याप्रमाणे जर डस्टिंग केली नाही तर मग फवारणी करा शेतकरी मित्रांनो. जेव्हा तुम्हाला पावसाळ्यात 5व्या दिवशी 6व्या दिवशी पंप उचला आणि कॉस्टली औषधं मारू नका. मीडियम रेंज ऑफ फंजीसाईड जी असते, म्हणजे मध्यम जे आपली रेंज असते लोएस्ट ते बॉटम हायेस्ट पर्यंत, त्यातला एक एक उचलायचं. मी तर आहेच तुम्हाला ग्रुपला सजेस्ट करायला किंवा पर्सनलला गाईड करायला, याप्रमाणे करायचं. आणि जर डस्टिंग असलं तर प्रॉब्लेमच नाही. डस्टिंग तर मी तुम्हाला अवेलेबल करून पण देईन, तुमच्या लोकल मार्केटला मिळाला नाही तर. त्यामुळे म्हणतो की डस्टिंग करा, हा डस्टिंगचा एक प्रकार झाला. तर अशा प्रकारे पावसाळ्यामध्ये आपल्याला काळजी घ्यायची असते. तुम्हाला परत एकदा रिपीट करतो, पाऊस पडून गेल्यानंतर डस्टिंग हा पर्याय सोपा आहे. नाही झालं तर जैविक बुरशीनाशकांची फवारणी महत्वाची असते, ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, पोचोनिया. त्याच्यानंतर मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट झाडावर फवारणी. तिसरी गोष्ट, खालून खतं व्यवस्थित देणे. खतांचं शेड्यूल मी ऑलरेडी टाकलं होतं, शेड्यूल नाही गाईड तुम्हाला करू शकतो, काय काय सोडलं होतं वगैरे, ग्रुपला काही आहेत मेसेज आहेत, त्याच्यानंतर चॅनलला व्हिडिओ आहेत. त्याच्यानंतर मिक्स मायक्रोन्यूट्रिएंटचा फवारा आहे, त्याच्यामध्ये मी मोस्टली म्हणजे झिंक, फेरस, कॅल्शियम, बोरान हे कमी पडतात, तर यांचा फवारा वरतून 8व्या ते 10व्या दिवसामध्ये आलाच पाहिजे, म्हणजे झाडं पिवळे पडत नाहीत. त्याच्यानंतर पॉसिबल झालं तर तुम्हाला जैविक किट जे मी मागचे 1-2 व्हिडिओ मध्ये बोंबलून सांगतोय, तर ते जर मिळाले तर खालून जैविक खतं सोडा, म्हणजे जीवाणू जे खतं आपल्या जमिनीमध्ये आहे ते अपटेक करायला मदत करतात, ते जैविक खतं जसे जे लिओ किट 1, लिओ किट 2 मी जे सजेस्ट केली होती, नाही मिळाली लिओ किट 1, लिओ किट 2 तुमच्या लोकल मार्केटमध्ये जे काही ॲझोटॅक्टर सोड आपलं सॉरी ॲझोटॅक्टर रायझोबियम, PSB, KSB हे आणा आणि शेतामध्ये सोडा. हे उन्हाळ्यामध्ये पॉसिबल नव्हतं, पण हिवाळा आणि पावसाळ्यामध्ये जैविक जे आपले काय म्हणतो त्याला जीवाणू असतात, जे बेनिफिशियल मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणतो आपण, हे 100% वापरा. एक गुणी खताची कमी टाका मित्रांनो, पण हे जीवाणू शेतामध्ये सोडा, कारण एवढं फेवरेबल वातावरण आहे. तुम्ही जर 10 जीवाणू टाकलं त्याची 1 लाख व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळे याची काळजी घ्या. टोमॅटो करताना छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली तर 100% सक्सेस मिळतो. आणि थोडक्यात सांगतो, हे जे काही जुने प्लॉट असते या प्लॉटवर तुम्ही आता साधारणतः फंजीसाईडच्या ज्या बुरशीनाशकांच्या वेगवेगळ्या फवारण्या करत चालायच्या. काही जर प्रॉब्लेम असले तर मला टाकत चला. त्याच्यानंतर बॅलन्स न्यूट्रिएंट मॅनेजमेंट, याच्यामध्ये कॅल्शियम बोरांमुळं बऱ्याच शेतकऱ्यांचे चिरा पडायला लागल्या. आता माझ्या शेतामध्ये नाहीये, खालून काळं पडतंय, चिरा पडताय, काही मध्ये टोमॅटो फुटून दुसरा टोमॅटो दिसतोय, त्याचे मी फोटो जर असले तर स्लाइडला दाखवेल. आता याच्यामध्ये छोटीशी काळी पडलेली आहे, म्हणजे आपलं सॉरी चीर आहे, पण हे छोटं आहे. तर हे बॅलन्स करण्यासाठी कॅल्शियम बोरांची फवारणी, कॅल्शियम बोरांचं जे जैविक कल्चर मिळतंय कॅल्बी, ते माझ्याकडे येणार आहे, त्याचा मी एखादा शॉर्ट तुम्हाला करून दाखवेल. आणि कॅल्शियम बोरॉन खालून देणे, कॅल्शियम बोरॉनवरून घेणे, झिंक आणि फेरसची बी फवारणी करत राहणे, ह्या गोष्टी जुन्या प्लॉटला आपल्याला तग धरू शकतात. जे ते जर तुम्हाला दुरी मिळत असेल तर दुरी घेण्याचा प्रयत्न करा, दुरी सोडू नका, दुरीलाही फायदा होणार आहे. बाजारभाव मस्त स्टेबल आहे दादा, अति हाय पण नाही, अति लो पण नाही, 400 500 600च्या रेंजमध्ये बाजारभाव आहेत आणि टोमॅटो उत्पादकांसाठी हे बाजारभाव खूप असतात. तर मित्रांनो, व्हिडिओ लंबा होतोय, तर ह्या व्हिडिओमध्ये एक सर्वसाधारण मला तुम्हाला आढावा द्यायचा होता. तर अशा प्रकारे आपल्या टोमॅटोची तुम्ही काळजी घेऊ शकता. बाकी काय पावसाळ्यामध्ये तुम्हाला तणनाशक जर म्हटलं तर तुम्ही सेनकॉर वापरू शकता. मल्चिंगला पूर्ण दाबायचं काम, सॉरी मल्चिंग पूर्ण दाबून घ्यायचं असतो जे लागवड करणार त्यांनी. पावसाळ्यामध्ये आम्ही गॅप ठेवला होता आणि जवळपास 6 बाय 1.25 फुटावर तुम्ही लागवड केल्या, 5.5 बाय 6.25 फुटावर लागवड करा. रोपांना ट्रीटमेंट करून घ्या, माझे ऑलरेडी प्रिव्हियस व्हिडिओ पाहून घ्या जे नवीन लागवड करत असेल. ज्यांनी लागवड केली असेल त्यांचे ड्रिंचिंगचे माझे व्हिडिओ, ते ड्रिंचिंग करा. तर सर्वसाधारण असा व्हिडिओ आहे, म्हणजे ज्याच्यात थोडं तुम्हाला एक आयडिया होऊन जाईल की आपल्याला काय करायचंय, एका महिन्याचा प्लॉट आहे काय केलं पाहिजे, 2 महिन्याचा काय केलं पाहिजे आणि जुना प्लॉट आहे काय केलं पाहिजे. मेन माझा फोकस होता रोगांवर नियंत्रण ठेवा. पानं थोडेफार जातील. आता खालचा प्लॉट असतो, जुन्या प्लॉटचे खालचे पानं गेले जाऊ द्या, वरच्या पानांना नवीन शेंडा आला पाहिजे, हा असा हिरवा शेंडा आला पाहिजे, तो हिरवा शेंडाच आपल्या फायद्याचा आहे. तर अशा प्रकारे तुमच्या टोमॅटोची तुम्ही काळजी घेऊ शकता. आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली देतोय, तिथे जॉईन करा. बाकीचे शेतकरी तुम्हाला मार्गदर्शन करतात. तुमच्याकडे काही नॉलेज असेल तर तेही तुम्ही शेअर करत चला. जर कोणाला पंप अवेलेबल करून घ्यायचा असेल तर पंपही तुम्हाला अवेलेबल करून देईन, डस्टिंग पंप. पण शेतकरी मित्रांनो, मला विकायचा आहे असा विषय नाही झाला, मी 5 वर्ष झाले वापरतोय. पण कसं असतं, एकमेका सहाय्य करू अवघे दुरुस्त पंथ. तर काय 100-200 रुपये मला उरणार आहे, उघड उघड बोलायचा विषय असं काही नाही. 300 रुपये जरी मला उरले तर ते मला फक्त सेवा म्हणून माझं एक नॉमिनल फी, कोणती गोष्ट फ्रीमध्ये गेली समोरच्याला त्याचं व्हॅल्यू राहत नाही. तर 300 रुपये जरी मला ते पंपामागं सुटले, पण तुम्हाला पंप मिळणं हा महत्त्वाचा विषय आणि तुमचे टोमॅटोचे प्लॉट जगणं हा महत्त्वाचा विषय. जर फ्रीमध्ये करायचं म्हटलं तर मी लक्ष घालणार नाही. 200-300 रुपयासाठी मलाही थोडं वाटेल नाही बाबा चला यांना ऑर्डर टाकायची आपण टाकून देऊ. आला विषय लक्षात? असं नाही की चला मी वारंवार हे सांगतोय, कोणताही प्रोडक्ट मी प्रमोशन करत नाही कोणाचं विनाकारण. माझं माझं काम असतं, मला माझा जॉब आहे, माझा पगार आहे, पण एक साईड म्हणून शेतकऱ्यांना माझ्या वडिलांनी एवढं वर्ष झाले टोमॅटो डेव्हलप केलाय, तर त्यांचं नाव कुठंतरी चांगलं व्हावं. त्यांनी एवढं 33 वर्ष 45 वर्ष झाले आयुष्यामध्ये टोमॅटो केलाय, आम्हाला एवढं मोठं केलंय, तर आमची प्रगती पाहून दुसरे कोणी आमच्यासारखे जे लहान बंधू असतील, जसे आम्ही अमोल आणि गजानन मोठे झालो टोमॅटोच्या भरोशावर, तसे एखादे रामश्याम मोठा व्हावा आणि शेतकऱ्याची प्रगती व्हावी, हेच माझं उद्दिष्ट आहे, हे माझ्या वडिलांचं उद्दिष्ट आहे म्हणून हे चॅनल सुरू केलेलं आहे. नाहीतर तुम्हाला मधल्या व्हिडिओ पण असं वाटायचं की आता काकडे सरांनी प्रमोशन सुरू केलंय, शेती आहे त्याला तुम्हाला प्रोडक्ट सजेस्टच करावं लागेल, मग ती कोणती कंपनी त्याचे जर क्वालिटी टेस्ट करून जर सजेस्ट केले नाही तर माझा व्हिडिओ बनवण्याचा अर्थच नाही. मग तुमचं सिजेंटा असो, बाहेर असो, त्या कोणी असो, तो माझ्याकडे एकच नियम असतो, तुझा प्रोडक्ट चांगला आहे आला मी टेस्ट करतो, रिझल्ट ओके असेल तुला बी धन्यवाद आणि माझ्या शेतकऱ्यांना बी धन्यवाद. मी दोघांनाही सजेस्ट करेन, नाही तर तुझा माझा राम राम. जर प्रोडक्ट चांगला नसेल तर काय होतं, आपल्याला पैसे द्यावं लागतात शेतकरी बंधूंनो, आपला पैसा फुकाचा नाही, आपला पैसा कष्टाचा आहे. सोपं नाही टोमॅटो किंवा इतर पिकं घेऊन आणि महागडे औषधं घेऊन जर त्याचा रिझल्ट आला नाही तर. त्यामुळे जर सजेस्ट करताना मी 10 वेळ विचार करतो आणि नंतरच तुम्हाला प्रोडक्ट सजेस्ट करतो. त्यामुळं तुम्ही काळजी घेत चला, काही प्रॉब्लेम आले तर सांगत चला. ऑर्डर जर लागली तर तुम्ही मला मेसेज करा, बल्कमध्ये मला ऑर्डर तुम्ही देऊ शकता. मला पॉसिबल झालं त्याप्रमाणे मी तुम्हाला पंप पाठवत चालेल. जर पॉसिबल झालं नाही तर मी तुम्हाला सांगेल तुम्ही मार्केट लोकल मार्केटला बघा मिळाला तर. चला मग इथेच थांबवतो. त्यामुळे तुम्ही या तिन्ही जे प्लॉट आहे तुमची उन्हाळ्यामध्ये लावलेला, आमच्यासोबत लागलेला, अपकमिंग लागवड होणारी आणि जे सुरू आहेत, सगळ्यांनी मी जे काही सांगितलं एक जनरल आढावा सांगितला, पण हा कामाचा आढावा आहे. अजूनही काही नवीन व्हिडिओ मी तुम्हाला परत घेतच राहीन, स्पेसिफिक टॉपिकवर घेत राहीन. त्यामुळे मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. राम राम मंडळी, धन्यवाद.